Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे वर्षातला शेवटचा दिवस, म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि काहीच वेळामध्ये दोन हजार चोवीस चालू होईल, पुढचं वर्ष चालू होईल. तर हे वर्ष थोडंसं छान असं आणि वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करण्याचा शेवटचा दिवस एका वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करण्याचा आज थोडासा प्रयत्न करणार आहोत. ते पण यासाठी की आत्ता वाजलेले साधारण पावणे अकरा आणि हे गेलेले आहेत बाहेर. आम्ही त्यांना म्हणत होतो की काहीतरी आपण करूयात असं छानपैकी, पण मला म्हणले मग तू प्री प्लॅनिंग का नाही केलंस, अगोदरच प्लॅनिंग करून ठेवायचं मग झालं असतं असं तसं म्हटलं. आणि मग गेले आता मित्रांसोबत बाहेर आणि आता आम्ही दोघं घरात आहे. तर <laughs> आम्ही दोघांनी ठरवलं की करूयात आपण काहीतरी जे खूप छान असेल आणि थोडंसं म्हणलं करूयात मजा मस्ती, तसं पण सुट्टीचाच दिवस आहे ना, तर म्हणलं थोडीशी मजा मस्ती पण करूयात. तर असंच काहीसा व्लॉग आज तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला एक लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्लॉग थोडासा हटके आहे, थोडासा वेगळा आहे आणि खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, नक्की पहा. तर चिनुल्या आता चढलाय बेडवरती आणि ही आयडिया माझी आणि चिनुल्याची आहे. चिनुला म्हटलं काय करायचं, तर मला म्हटलं लाईट करायची, लाईटिंग करायची मम्मा, पार्टी करायची. चिनू थांब बेटा थांब, ते गुंडाळू नको, एकत्र होईल. तर म्हटलं चल तुझी इच्छा आहे ना लाईटिंग करायची, आपण लाईटिंग करूयात. तर म्हटलं कुठं करूयात, तर ही जागा आता आम्ही फिक्स केलेली आहे लाईटिंगसाठी. तर आता आम्ही हे तर नाही आहेत घरात, कडी वगैरे लावून घेतली आणि मस्त आता पहिल्यांदा लाईटिंग करतो. थोडंसं ह्यांना पण सरप्राईज देऊया घरात काहीतरी वेगळं करून. मग काय करूयात काय करूयात असं आमचं चाललेलं होतं आणि चिनूला म्हणलं मम्मा आपण लाईटिंग करूयात. तर म्हटलं चला चिनूची इच्छा आहे ना लाईटिंग करायची, लाईटिंग करूयात. तर म्हटलं आता कुठे करूयात, आपल्याकडे एक लाईट आहे म्हटलं. तर मग मी ही जागा फिक्स केली जी बेडच्या वरती म्हणजे बेडच्या बाजूला मागे जी खिडकी आहे तर त्या खिडकीच्या पडद्यांवरती म्हणलं लाईट सोडून देऊयात, कारण तसंही आता पडदे बंद आहेत आणि छान ब्लॅक कलरचे हे पडदे असल्याने मस्त दिसतं नाही का त्याच्यावरती लाईटिंग. मग म्हटलं थोडंसं पोराची इच्छा आहे तर आपण ते करूयात आणि थोडंसं म्हणलं गेम वगैरे खेळूयात, छान स्नॅक्स काहीतरी करते. आता म्हणलं आयत्या वेळेला काय करू, कारण हे तर नाही का असं नाही बोलल्याने गेले ना सरळ निघून मला. तर म्हटलं तर काय करूयात, तर मग पपई होती माझ्याकडे, मग त्या पपईचं पण डिझर्ट छानपैकी करून घेऊयात म्हटलं. तशी लाईटिंग तर बघा कशी मस्त केलेली आणि आनंद इतका जास्त झाला आहे ना चिनुल्याला पण ते बघून, किती मस्त उड्या मारतोय पोरगा, त्याला मस्त आवडलेलं आहे सगळं.
त्यानंतर पार्ट आला की आपण काय गेम खेळूयात. तर मग चिनुल्याने काय केलं, म्हणलं मम्मा बॉल खेळायचा. तर म्हणलं बॉलमध्ये असं काय खेळता येईल जे थोडंसं इंटरेस्टिंग असेल, थोडंसं छान असेल. तर म्हटलं आपण नवीनच टिपॉय आणलेला आहे, तर आपण थोडंसं त्याच्याशी रिलेटेड काहीतरी करूयात. तर मग बॉल आणि एक मी छोटंसं पातेलं वगैरे काढून ठेवलं तिथे. त्यानंतर घरामध्ये होती अर्धी पपई, तर म्हणलं पपईचं थो पपईला थोडंसं असं छान डेकोरेट करूयात, जेणेकरून छान असं त्याचं काहीतरी दिसेल, छान दिसेल, ते पाहायला पण आपल्याला छान वाटेल, असं म्हणलं काहीसं करूयात आपण. तर त्याचं थोडंसं पपईची वगैरे कटिंग मी करायला चालू केली. ॲक्च्युली अख्खी पपई असती तर त्याचं असं छानसं काहीतरी करता आलं असतं, पण मला आत्ता काही सुचे नाही त्या वेळेला. मग मी काय केलं, अशी ती नाही का अर्धी पपईच उलटी केली आणि अशी कट करून घेतली. त्यानंतर त्याच्या साली काढून घेतल्या, कारण म्हणलं ते मला त्याचं काहीतरी वेगळं असं काहीतरी करायचं होतं, पण मला काही सुचेनाच आता आयत्या वेळेला, कारण माझ्याकडे वेळ खूप कमी होता. साधारण माझ्याकडे फक्त पाच दहा मिनिट वगैरे होते, कारण हे घरात यायच्या आधी मला हे करायचं होतं. म्हणून असं मला काही पटकन म्हणजे क्लिकच होईना की आपण काय करू शकतो, काय करू शकतो. म्हणून मग मी काय केलं, हे असं असं काहीसं करून ठेवलं त्याचं, म्हणलं ते करूयात आणि तेच आपण डेकोरेट करूयात म्हणून. तर मग ते कटिंग केलं आणि ते असं छानपैकी असं मग मी काय केलं, डेकोरेट करायला थोडंसं चालू केलं. आणि चिनुल्याला मात्र हे खूप छान वाटत होतं, मम्मा वाव मम्मा असं, मम्मा तसं, असं सगळं त्याचं चाललेलं होतं. वाव मम्मा किती छान केलं आहे, आणि म्हणजे मस्त वाटत होतं त्याला आणि थोडंसं फिलिंग वेगळं येत होतं. आणि हेच खूप महत्त्वाचं असतं ना, मुलांना छान वाटलं पाहिजे हे आपल्याला खूप महत्त्वाचं वाटत असतं. तर त्याच्यामुळं मी हे सगळं करत होते. ओके
हाईट खचे
बीबीला येऊ दे,
कुठे गेलाय आता कुठेच मी बेबी बेबी हे बघ Yummy.
हम्म. One more. ये thank you.
अंजन गचे ना बेबी, अंजन गचे बेबी, अंजन गचे मी आम्ही
काय नेम नेम खायची
नको आधी अंजन गचे
अजून करणार आहे आम्ही.
अजून काय करतो?
अंजन यम यम यम
गुड बॉय. चला
पीछे पीछे देखो चिनूने काय केले.
अयो बाबू, लाइटिंग.
बाबा हे बघ पिचे नवडी हे राईट बो हा हा
होय, तू कल्ला तांकू तांकू, गुड बॉय. अजून काय करायचं?
हे मी आम्ही मी आम्ही आम्ही अंजन गचे.
होय,
हा अंजन गचे.
चल मला दाखव, चल बरं.
ये.
नंतर मग मी भेळसुद्धा केली मस्तपैकी अशी, कांदा टोमॅटो वगैरे असं करून सुकी भेळच करून घेतली, ओली नकोच म्हणलं. आणि ह्यांनी लावला होता मूवी, तर छान मूवी बघायला बघा कसे आमचे राजे पण बसलेले छानपैकी मस्त बसलेत महाराज मूवी बघायला. तर मूवी बघत बघत हे खाऊन घेऊयात म्हटलं आणि त्याच्यानंतर आपण गेम खेळूयात, थोडंसं असं काहीसं वेगळं करूयात. तर मग ते घेतलं आम्ही पहिलं, तर खाऊन पेटपूजा करून घेतली. आणि चिनुल्या ना आज दिवसभर झोपलेला नव्हता, तरी पोरगा ह्या सगळ्या गोष्टीसाठी खूप इंटरेस्टेड होता खूप. गेम काय आहे ह्या, तो जो चिनूच्या हातामध्ये बॉल आहे तो बॉल चिनूच्या म्हणजे पूर्ण असा टेबलवरून सरकून इथे मी पातेलं ठेवलंय, त्यात तो पडला पाहिजे.
हम्म.
त्यातून तो जर बाहेर पडला तर आउट, आणि जर ए बघ हे बघ हे बघ आणि जर पातेल्यात पडला ना तर मग जिंकला. हा, एकाला तीन तीन वेळा मिळणार. ओके चलो चिनू पहिले वर बसा. अशी चिटिंग नाही, चिटिंग नाही, no no cheating, no cheating.
टाकू.
तिथं बसून
कुठं?
तिथून असं सरकवायचा, इथं पडला पाहिजे बॉल.
इथून सोडा.
हा
टाकू.
हम्म.
हा टाक.
उतरायचं नाही.
ओय ओय चिटिंग नो, चिटिंग नो.
हे हो.
ए नाही पडला तरी पण. चलो दुसरी बाजू परत.
दोन झाले की.
नाही एकच झाली हो, पहिला ट्रायल होता. असं कसं?
चिटिंग करतो चिन्या. अय चिंग्या,
चल दोन झाले, दोन. एक चान्स अजून काय.
चिटिंग चिटिंग यार.
अरे गेला गेला ये.
आता बाबा
आता बाबाला.
मग काय जिंकल्यावर काय पण.
अम, उद्या तुमच्या मर्जीचं जेवण मम्मा बनवणार.
बाबा टाक.
थांब, तू नको हात घालव. तो बॉलच जायना झालाय. दुसरा बॉल नाही का?
तीन.
मोठे बॉल आहेत मग ते उडणार,
तो चिमलेला आहे तो, त्यामुळे राऊंड फिरत नाही.
मग ते उडणार.
मी टाकू दे.
थांब ना बाबा.
ओय ओय बाबाचे अजून दोन. चिनू बशा बशा तवर. नाही ये
नको. अशी.
अजून एक.
हे गेला.
ओ थडक्यात चुकला, थडक्यात थडक्यात.
नको अशी.
ओ पडून बाहेर आला, पडून.
गेला.
पडून बाहेर येत.
येणारच ना तो, साहजिक आहे.
मग तुम्ही तसं टाका की त्यात घुसलाच पाहिजे तो.
असं घुसणारच नाही तो.
ओय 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 ओय, चिटिंग नाही. ओय, चिटिंग चालले तुमची.
थांब थांब,
तीनच फक्त.
हे गो.
हा, नो. आता चिनुल्या परत परत चिनुले.
नको मी पण
तो बॉल टाकला तरी तिथंच हे करतो.
पण
तुम्ही हळू टाका.
अरे हळू टाकायला तर पुढं तर गेला पाहिजे.
असं कसं जाणार ना? आता चिनुली टाकणार. ओय, जिंकली असती चिनू आता तू. हळू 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 हळू, ये ये, हा, ये ये ये. अरे, त्याला मजा किती वाटते.
थांब आता बाबा.
आता बाबा, आता बाबा.
बाबा
ए मो ए ए ए बाबा, तीनच चान्स घ्यायचे रे, जास्त घेता राव तुम्ही, चिटिंग करता राव.
हम्म.
नाही.
ओ, एक आला. अजून दोन टाकायचे.
नाही.
तिन्ही नाही, तिन्ही होय, तिन्ही येणारच नाही.
हो, टाका की, मग काय जिंकणार तुम्ही?
टाका ना.
येणारच नाही, तिन्ही येणारच नाही.
ओके, दोन तरी तीन पैकी.
हम्म.
ओय ओय ए, बाबाचे तीन चान्स झाले, आता चिनूचे. हे पहा, पाचवा आहे हा, पाचवा आहे हा, नाही धरत आम्ही.
अरे पाच मधले तीन, दोन म्हणले पाच चान्स पाहिजेत ना.
ओ काय बी.
जिंकला
ऊ.
तीन. ए जा घेऊन ये.
घेऊन आले.
वन
बाबा, ओ ओ बाबा, ओ तुम्ही द्यायला बसलेत ना, काय राहूया असं?
असू दे. हा जा. चड्डी मॅन.
ऊ.
चार झाले, चार.
एक एक, हळू टाक, हळू टाक. पडला पडला पडला. ओ श. अरे हरले, जोरात टाकतो.
त्याला मजा वाटते.
मग.
ए, काय? <laughs> चला आता मम्मा आता.
आता मम्माला एक एक मम्माला चान्स, मम्माला चान्स. पण मम्मा जिंकली तर काय देणार आत्ताच सांगा.
हम्म?
मम्मा जिंकल्यावर काय देणार?
हॉटेलला जेवण तुमच्याकडे नाही.
उठे.
ओ चला चला, नक्की नक्की.
हा तीन चान्स मध्ये तीन हा?
तीन नाही.
बरं दोन, चल हा दोन हा.
सोडू का?
गेले गेला आई. नाही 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 नाही, बॉल तो तर तिथंच फिरला. चिनू हात नको घालू.
ए ट्रायल होता, ट्रायल होता.
टक.
ए बघ ह्याने घातला आतमध्ये. असं नाही बाबा, असं नाही, हातमध्ये घालतो आता.
चिनू गार्विक, ए गार्विक मध्ये नको पकडू बाळा.
नाही तर दे दे दे, पीच पीच पीच. आपण जिंकलो ना पार्टी भेटेल बाबाकडून. पाहिजे ना, पाहिजे ना.
टक. हा.
हा.
टक.
ए ए चल चल,
आणखीन टक.
गेला गेला गेला.
देखो.
एक बी नाही, एक बी नाही.
अरे हा जाऊच देत नाही, इथं देतो.
चिनो टेबलवर नाही पकडायचं, थांब.
टक. काय घडलंय?
अजून दोन आहेत आपल्याकडे.
दोन.
दोन आहेत, दहा चान्स नाहीत.
ओ ते ट्रायल होते.
हा एवढी चल.
हा ट्रायल होते.
हा चल, गेला गेला, चल.
जिंकली मम्मा.
हम्म, गेला बाहेर, तिकडे मागे गेलाय.
कसं वाटतंय? मज्जा वाटते
चिलुनी.
छान छान
का?
हा.
वाटते,
चिनूला कसे गेले हे वर्ष?
छान गेलं.
छान गेला.
मज्जा ये मज्जा गेलाय, मज्जा मज्जा मस्त.
हा. हा.
आणि बीबीला
एक अनुभव, प्रत्येक अनुभव नवीन एक देऊन एक वर्ष देऊन जातं.
काय शिकला तू?
आता शिकलं असं काय लक्षात नाहीये, म्हणजे असं एवढं असं नाही.
पण तरी पण असं नाही का ही गोष्ट मला ह्या वर्षात शिकवलीच, शिकलोच असं
नाही अशी एक्झॅक्टली तर आठवत नाही, पण बऱ्याच गोष्टी शिकल्या बी जातात.
तरी नाही का एखादी अशी असतं ना की लागलं असं काहीसं.
तरी म्हणाला
मी
नाही, अशी तर नाही आठवते, पण प्रत्येक दिवस प्रत्येक वर्ष काय नाही काहीतरी देऊन जातं,
लाव.
हम्म हम्म
काही काही शिकून जातं. तसंच अनेक गोष्टी शिकल्या जातात, सोडल्या जातात.
होय.
हां.
आणि चिनूला कसं वाटलं?
छान आहे ना? मज्जा वाटली ना? मज्जा वाटली ना?
हा. आणि आमच्या चिनू सोबत कसं बोलचे गेले कळतच नाही. चिनू आता आमचा लय आगाऊ झालाय, होय का नाही चिंगू?
यार दादा, दादाला वर्षाच्या पहिल्या मिनिटालाच लागली.
नाही लागली लागली मम्मा लागली अशी लागली मम्मा
कुठं लागली
काय लागली?
लागली
ओ
बघ, ह्यानी वर्षाच्या सुरुवातीलाच काहीतरी उद्योग केला. काय करायचंय मी
काय करतोय काय तू?
लागली
इथं इथं
कुठं मागे लागली? काय लागली?
लागली.
ओके गेली. happynewyear बच्चा, happynewyear. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
ये.
झालं काय करीत सांगता येत नाही ना. अगाव अगाव
That's no.
नाचवाल्या. झोपायचं काय? झोपायचं का मज्जा करायची, मस्ती करायची?
नाही तो खेळो.
आता आमच्या चिन्याला आता झोप आली. झोपायचं.
Nine. Oh no.
तर आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. नवीन वर्षातला पहिलं पहिलाच मिनिट चालू झालेला आहे. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. वर्ष तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सगळ्यांनाच छान सुख शांतीचं भरभराटीचं जाऊ दे आणि आरोग्यदायी जाऊ दे. सगळ्यांचं आरोग्य चांगलं असू दे आणि सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती समाधान असू दे आणि सगळ्यांच्या ज्या काही इच्छा अपेक्षा ज्या काही पूर्ण व्हायच्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ देत.